भूमी चव्हाण काढत्या पप्पाच्या हातावर. हम्म येते का तुला लिहायला? येते? बर. हम्म जेवली की? हम्म चपाती, भाजी, भात. हम्म हो. आणि अं? भात पण खाल्ला. जेवली की? हम्म किती वेळा सांगायचं तुला चपाती भाजी? हम्म बुधी चव्हाण काढते वे. बर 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 बर. मम मम्माचं नाव काय आहे ग? तुझं नाव आहे ते बोधी चव्हाण. मम्माचं नाव काय आहे? ए मम्मीचं नाव काय आहे तुझ्या? ए बुधी चव्हाण तुझं नाव आहे ग. मम्माचं प्रियंका. आणि पप्पाचं किसन. अय्या, आहेत का तुझ्या पाठ सगळ्यां मम्माचं? हा. हम्म. पप्पाचं काय? आगाव कोण आहे? पप्पा नाही, भूमी आगाव आहे. भूमी भोगी आगाव भोगी. हम्म? काय करते? काय काय इंजेक्शन? इंजेक्शन कुणाला? ए ए ए तसं नसतं करायचं, लागल ते. दे मग, दे, देऊन टाक. नाव काढायचं असतं फक्त त्यांना. नको ग बाळा, नको, कुणाला नाही टोचायचं. अय्यो अय्यो, नाव काढ, नाव काढ, काढ ग. टकली कोण आहे? टकलं कोण आहे? टकलं काय? कोण ओरडते? हम्म. तुझं झालं का नाव लिहून? अय्या, बघू, दाखव मला काय लिहिलंयस. आ काय लिहिलंयस? काय दाखव मला, काय लिहिलंयस ती लिहिलेलं दाखव. अय्या, पेन लिहिलंस होय. काय कुठं गेला पेन? आणि तुझ्या हातात काय?
पेन कुठं गेलं बाई? हम्म. बाय कर बरं, बाय कर, बाय कर. दादा रडतोय, रडतोय. बाय कर तू. टिक्याला बाय कर. Bye bye. इकडं इकडं माझ्यापाशी आहे. बाय कर तू. Bye bye. प्लँकिशी द्या, प्लँकिशी द्या, प्लँकिशी द्या, प्लँकिस दे की. अय्यो, प्लँकिस दे पिल्लू.